हे Modak पाहिले का, किती छान मऊ लुसलुशीत आणि अजिबात बाहेरून तडा न गेलेले झालेले आहेत. हा असा एक Modak घेऊन त्याच्यामध्ये साजूक तुपाची धार सोडून खाणं म्हणजे स्वर्गसुखच. आजचे हे Modak आपण तांदळाची पिठी न वापरता फक्त 1 कप तांदूळ घेऊन पाण्यात भिजवून मग केलेले आहेत. फक्त 1 वाटी तांदळापासून कापसासारखे मऊ लुसलुशीत, कळीदार आणि बाहेरून अजिबात तडा न पडणारे Modak तुम्ही बनवू शकता, ते पण सहज. अशा पद्धतीने केलेल्या मोदकांची उकड लोण्यासारखी मऊ लुसलुशीत होते, त्यामुळे मोदकांच्या पाकळ्या पाहिजे तशा वळवता येतातच आणि मोदकांना अजिबात बाहेरून तडा किंवा चीर जात नाही. हे अशा पद्धतीने केलेले Modak 24 तास कापसासारखे मऊ लुसलुशीत राहतात. तुमच्याकडे जर मोदकाचं पीठ नसेल, अचानक Modak करायची इच्छा झाली तर अशा सोप्या पद्धतीने हे मऊ लुसलुशीत Modak तयार करता येतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून पण सांगा. अजून Modak छान व्हावे याकरता कमेंटमध्ये मला सजेशन पण द्या आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्ही बघत आहात samruddhi's kitchen katta. बघा, इथे Modak बनवण्यासाठी एक मोठी वाटी आपण आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ वापरल्यामुळे Modak अजिबात चिकट होत नाहीत आणि शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत असेच राहतात. मी इथे मोठी वाटी भरून तांदूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, छोटी वाटी न वापरता एक मोठी वाटी भरून मी इथे तांदूळ घेतलेला आहे. या एक वाटी तांदळापासून मोजून 11 Modak अगदी परफेक्ट बनवता येतात. आता हे तांदूळ एका बाउलमध्ये काढून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. कधी कधी घरात मोदकाच्या तांदळाची पिठी नसते किंवा कधी कधी अचानक Modak बनवण्याची इच्छा होते, मग अशा वेळेस असे 1 कप तांदूळ पाण्यात भिजवून मग याच्यापासून Modak बनवणं सोपं जातं. असे हे तांदूळ धुतल्यामुळे याच्यामध्ये जी काही घाण असते किंवा पावडर असते ती पण निघून जाते आणि Modak पांढरे शुभ्र असे तयार होतात. म्हणूनच आपल्याला हे तांदूळ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचेत. आता या तांदळामध्ये 1 ग्लास भरून पाणी घालून रात्रभर यांना भिजवत ठेवायचे. तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर 4 तास भिजवले तरी चालतील. Modak बनवण्यासाठी 4 तास आधी तांदूळ भिजवायचे आणि मग याचे Modak तयार करायचे. माझ्याकडे पुरेसा वेळ आहे म्हणून हे मी तांदूळ रात्रभर भिजवत ठेवते. आता सकाळी बघते तर तांदूळ छान असा भिजलेला आहे. तांदळाचा रंग पण पांढरा शुभ्र असा झालेला आहे. तांदूळ जेवढे चांगले भिजतील तेवढं त्याचं पीठ छान तयार होतं.
आता या तांदळामधून मी सगळं पाणी काढून घेणार आहे. या तांदळामधलं पाणी काढताना मी एक चाळणीचा वापर करणार आहे, जेणेकरून या चाळणीमध्ये मला तांदूळ 1 ते 2 मिनिट चांगले असेच निथळत ठेवता येतील. आता हे तांदूळ 2 ते 3 मिनिट असेच निथळत ठेवायचेत. तांदूळ चांगले निथळले की मग हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचेत. हे तांदूळ वाटायच्या आधी या तांदळामध्ये 2 चमचे पाणी घालूयात, मगच हे तांदूळ आपण वाटून घेऊया. वाटताना जर गरज लागली तर अजून 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि हे तांदूळ एकदम बारीक असे वाटून घ्यायचे. हे बघा, तांदूळ एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहेत. हाताने आपल्याला चेक करून घ्यायचे याच्यामध्ये कुठला एखादा तांदळाचा दाणा राहिला आहे की नाही. जर राहिला असेल तर पुन्हा हे तांदूळ एकदम बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचे आहेत. आता एका कढईत आपल्याला 1 वाटी भरून पाणी घ्यायचंय. या पाण्यात आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचंय, त्याचबरोबर 1 चमचा भरून तूप देखील घालायचंय. तूप आणि मीठ एकत्र करून मस्तपैकी या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. मोदकाच्या पिठीमध्ये मीठ टाकल्यानंतर Modak चवदार होतात, त्याचसोबत तूप घातल्याने Modak शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत असे राहतात. आता या पाण्याला एक उकळी आली की याच्यामध्ये एकदम बारीक वाटून घेतलेले हे तांदळाचे पीठ घालायचे. पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवली तर पिठाचा गोळा पटकन तयार होईल आणि पीठ बिघडून जाईल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही पीठ राहिलेलं आहे त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून भांड्यामधलं पाणी आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे आपण सुरुवातीला पीठ वाटण्यापासून ते शेवटपर्यंत 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे. हे असं मोदकाचं पीठ बनवताना आपल्याला जाड बुडाची कढईच वापरायची आहे. आता आपल्याला गॅस मंद करून हे कढईमधलं मिश्रण हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत. चमच्याने सतत तळाकडचं पीठ हलवत राहायचं आहे. हळूहळू या पिठाचा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. पीठ घट्टसर व्हायला अशी सुरुवात होते. पीठ घट्ट होत असताना याच्यामध्ये जर गुठळ्या तयार झाल्या तर त्या फोडून घ्यायच्या आहेत, नाहीतर पीठ व्यवस्थित तयार होणार नाही. तुम्ही बघू शकता इथे लोण्यासारखा घट्टसर असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. पीठ 2 ते 3 मिनिट चांगलं शिजून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा होईपर्यंत हे पीठ आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. पीठ चांगलं शिजून घेतलं तरच आपली मोदकाची उकड चांगली अशी तयार होईल. उकड जर व्यवस्थित झाली तरच Modak व्यवस्थित असे तयार होतात. सगळा खेळ उकडीचाच असतो. चला तर मग मोदकाचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ चांगलं गोळा करून घेऊया.
ही घट्टसर अशी उकड तयार झाली की 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून पिठाचा गोळा चांगला वाफवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट गॅस बंद करून उकड चांगली वाफवून घेतल्यानंतर ही उकड अशीच बंद करून 10 मिनिट ठेवून द्यायची आहे. मोदकाची उकड तर वाफून घेतली, आता आपण मोदकाचं सारण तयार करूयात. त्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करायचं आणि या तुपामध्ये खसखस असल्यास खसखस परतून चांगली घ्यायची. आता खसखस माझ्याकडे उपलब्ध नाहीये, त्याच्यामुळे मी घेतलेली नाहीये. खसखस या तुपामध्ये चांगली परतली की या तुपामध्ये घालायचंय 2 वाटी भरून नारळाचा किस. इथे मी ओल्या नारळाचा किस वापरलेला आहे. आता हा किस आपल्याला कोरडा होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यामधला ओलसरपणा जाईपर्यंत हा किस आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगला परतायचा आहे. आता घालूया यामध्ये 1 वाटी भरून गूळ. एकाच 2 असं प्रमाण इथे मी वापरलेलं आहे. 2 वाटी खोबऱ्याचा किस आणि 1 वाटी गूळ असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे सारण व्यवस्थित असं तयार होतं. आता हे सर्व एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे, म्हणजे सारणाचा रंग बदलतो आणि सारण छान असं तयार होतं. गूळ खोबऱ्याच्या सारणात घातल्यानंतर गुळाला पाणी सुटते, म्हणूनच सारण पाणी आटेपर्यंत चांगलं परतायचं आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सारण पूर्णपणे कोरडं करायचं नाहीये, थोडं ओलसर असंच ठेवायचं आहे, म्हणजे Modak फाटत नाहीत आणि आतून रसरशीत असे तयार होतात. हे बघा, सारण मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. शेवटी या सारणामध्ये आपल्याला घालायची आहे अर्धा चमचा भरून वेलची पूड. वेलची पूड शेवटी घातल्यामुळे तिचा सुगंध आणि चव शेवटपर्यंत टिकून राहते. आता वेलची पावडर घालून हे सारण चांगलं हलवून घेऊया, म्हणजे सारणाचा सुगंध पण छान येईल आणि चव पण एकदम छान अशी लागेल. आता आपण मोदकाची उकड मळून घेऊयात. कढईमधली उकड मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. ही उकड चांगली कोमट झालेली आहे. कोमट असतानाच ही उकड आपल्याला हाताने चांगली मळून घ्यायची आहे. मळायच्या आधी या उकडीमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि मग उकड मळायला सुरुवात करायची आहे. उकड जेवढी हाताने चांगली मळून घाल तेवढंच चांगलं, कारण अशाच मळलेल्या उकडीमुळेच मोदकाच्या पाकळ्या पाहिजे तशा पाडता येतात आणि Modak उकडताना मोदकांना कुठल्याही प्रकारे चिरा पडत नाहीत. आता बघा, मी इथे हाताने जोर देत हे पीठ चांगलं मळून घेते, म्हणजे याच्यामध्ये काही गुठळ्या राहिल्या असतील किंवा काही पीठ घट्ट झालेलं राहिलं असेल तर ते छान असं मळलं जाईल. तळ हाताने जोर देत उकड मळल्यामुळे उकड लोण्यासारखी मऊसूत अशी तयार होते आणि या उकडीपासून तयार केलेले Modak शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत असेच राहतात. बघा, आपली उकड तयार झालेली आहे. आता या उकडीचे आपण 11 गोळे तयार करून घेतलेले आहेत. 1 कप तांदळापासून 11 Modak सहज तयार होतात.
आता पारी करण्यासाठी एक गोळा घ्यायचा आणि हा गोळा हाताने चांगला मळून घ्यायचा. ताटात असलेले दुसरे पिठाचे गोळे ओलसर कपड्याने झाकून ठेवायचे. पिठाचा गोळा हाताने मळून घेतल्यावर हाताला तेल लावून घ्यायचं आणि पिठाचा गोळा पुन्हा हाताने चांगला मळून घ्यायचा. हाताला तेल लावून दोन्ही बोटं या पिठामध्ये घालायची आणि गोल फिरवत याची आपल्याला वाटी करायची आहे. मधल्या बोटाने मधोमध जोर देत ही पारी गोल फिरवत आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. एकदा का वाटी तयार झाली की आपल्याला बाहेरच्या कडा चांगल्या पातळ करून घ्यायच्या आहेत. वाटी गोल फिरवत बाहेरच्या कडा बोटाने पातळ करून घेतल्या की पुन्हा आतला भाग गोल फिरवत घ्यायचा आहे आणि पारी चांगली पातळ अशी करून घ्यायची आहे. आतला भाग पातळ आणि खोलगट झाला की पुन्हा आपल्याला वरच्या कडा पातळ करून घ्यायच्या आहेत. आता बघा, अशा सोप्या पद्धतीने आपली वाटी तयार झालेली आहे. खोल अशी वाटी आपण तयार करून घेतलेली आहे इथे. आता या वाटीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण चांगलं दाबून भरायचं आहे आपल्याला. सारण जेवढं जास्त भराल तेवढे Modak चवीला छान लागतात. आता तर्जनीचं बोट आत ठेवायचं आणि मधलं बोट आणि अंगठ्याने बाहेरील बाजूस खालून वर चिमटी देत पाकळी पाडायची. हे बघा, आपण खालून वर चिमटी काढून घेत आहे, म्हणजे एक पाकळी तयार होते. पाकळ्या पाडताना आपल्याला जवळजवळच पाडायच्या आहेत. बघा, इथे आपण पाकळ्या चांगल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या पाकळ्या आपल्याला एका दिशेने वळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे Modak वळवताना आपल्याला त्रास होणार नाही. ह्या अशा पाकळ्या एका दिशेने वळवून घेतल्यानंतर पाकळ्या एका बाजूने दाबून अलगद हळूहळू सगळ्या पाकळ्या एकत्र आणायच्या आहेत. मोदकाच्या पाकळ्या आधीच आपण दाबून घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्या अजिबात वाकड्या तिकड्या होत नाहीयेत. जर पाकळ्या वाकड्या होत असतील असं वाटलं तर त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि Modak हळूच दाबत दाबत पाकळ्या एकत्र आणायच्या. पाकळ्या वळवत असताना वरच्या साईडला मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचंय. मोदकाचं तोंड बंद करत असताना चिमटी देऊन मोदकाचं टोक काढून घ्यायचंय. मस्त कळीदार असा Modak तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे Modak तयार करून घ्यायचे आहेत. आता Modak वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्यावर एक चाळण ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर Modak पात्र असेल तर ते तुम्ही वापरू शकता. आता या चाळणीत मी तयार असलेले Modak ठेवणार आहे, पण त्याआधी एक एक Modak घेऊन हा असा पाण्यात बुडवायचा आहे आणि मग तो चाळणीत ठेवायचा आहे.
जर तुम्हाला Modak अगदी शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत असेच ठेवायचे असतील तर असे हे पाण्यात बुडवून घ्यायचे आणि मग वाफवण्यासाठी ठेवायचे. आता या मोदकांना मी एक एक केसरची काडी लावून घेते. यामुळे मोदकांचा रंग एकदम सुरेख असा येतो आणि Modak सुरेख दिसतातच, त्याचबरोबर केसर घातल्यामुळे मोदकाची चव एकदम चवदार अशी लागते. आता हे Modak झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट उकडून घेऊया. 10 ते 15 मिनिटांनंतर Modak मस्त असे वाफवले गेलेले आहेत. आता यांना थंड करून घेऊया. बघा तर मग कापसासारखे मऊ लुसलुशीत, आतून रसरशीत, बाहेरून अजिबात तडा किंवा चिरा न गेलेले, शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत राहणारे Modak तयार झालेत. हे Modak अगदी शेवटपर्यंत मऊ राहतात हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. हे अशा पद्धतीने Modak नक्की करून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून सांगा. अजून हे Modak छान व्हावे यासाठी आपण काय करू शकतो हे पण मला सजेशन द्या. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. गणपती प्रत्येकाच्या घरी आले तर मग ही रेसिपी मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. चला तर मग बाय, भेटूयात नव्या रेसिपी सोबत. गणपती बाप्पा मोरया.